हॅलो फ्रेंड्स, तर बऱ्याच जणांना ज्वारीची भाकरी जमत नाही आणि जमली तरी ती उलते किंवा चिरते मध्येच तव्यावरती टाकताना मोडली ते. तर चला आपण खास टिप्स सहित आज ज्वारीची भाकरी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर इथे मी एक परात घेतलेली आहे, ताटच घेतलेलं आहे मोठं, त्यामध्ये ज्वारीची पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ कसं मळायचं ही पद्धत जर तुम्ही बघितली व्यवस्थित तरच तुमची भाकरी व्यवस्थित येणार आहे, उलणार नाही, तुटणार नाही आणि एकदम टम्म फुगलेली भाकरी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या पद्धतीने पीठ कसं मळते मी हे बघा. तर थोडं थोडं पाणी टाकून आपलं अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये बरेच जण ज्वारीच्या भाकरी खातात बाजरी न खाता, कारण ज्वारी कशी थंड असते त्यामुळे तर बऱ्याच जणांना ज्वारीची भाकरी जमत नाही. तर तुम्ही बघा मी कशा प्रकारे पीठ मळत आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपला पीठ मळून घ्यायचं आहे. एक खट्टी पीठ किंवा हे पाणी टाकून पीठ मळायचं नाही, त्यामुळे पीठ पातळ होतं आणि पातळ झाल्यामुळे सुद्धा पीठ खाली चिटकून राहतं भाकरी थापताना. तर असं थोडं थोडं पाणी टाकून आपला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ कसं मळला म्हणजे एकदम परफेक्ट होणार आहे भाकरी थापण्यासाठी आपण हे बघूयात. तर बघू शकता तुम्ही साईडने जे दिसत आहे असं पीठ मळताना ते उलतं, तर आपलं पीठ बिलकुल तयार नाही भाकरीसाठी. तर बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते आता. आणि अधूनमधून पाण्याचा हातसुद्धा घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम प्लेन आहे आणि हे बघितलं कसं चिरल्यासारखं दिसत आहे. तर अजून आपलं पीठ बघू शकता उरलेलं आहे, त्यामुळे आपलं पीठ अजून परफेक्ट नाही. जेव्हा तो उरलेला भाग निघून जाईल, एकदम प्लेन पीठ येईल आपलं तेव्हा. तर बघू शकता आत्ता अजून थोडंसं उरलेलं आहे, तर अजूनसुद्धा आहे. ज्वारीच्या पिठाला खूप मळावं लागतं, त्याशिवाय आपल्या भाकरी व्यवस्थित येत नाहीत. तर बघू शकता एकदम परफेक्ट झालेलं आहे पीठ आणि एकदम गोळा तयार झालेला आहे पिठाचा. तर बघू शकता एकदम प्लेन येत आहे आता, बिलकुल उलत नाही. तर या पद्धतीने जर पीठ मळलं तर बऱ्याच वेळा किंवा तुम्हाला ही पद्धत समजत नसेल तर तुम्ही जास्त वेळा जोर देऊन हाताने, तळ हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपला उंडा तयार होईल तेव्हा बिलकुल खाली पीठ चिटकणार नाही. तर अशा प्रकारे बघू शकता कुठेच पीठ चिटकलेलं नाही. तर आता पूर्ण प्लेन झालेलं आहे. तर चला आता आपण भाकरी थापायला घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि तुम्ही पण अशाच प्रकारे भाकरी बनवून बघा. जर भाकरी व्यवस्थित आली तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तर बघू शकता इथे आता मस्त अशी आपण भाकर थापून घ्यायची आहे. एकदम पातळ भाकरी आणि एकदम टम्म फुगलेली भाकरी आपण आज बनवणार आहोत. तर थोडासा पाण्याचा हात घेऊन तर अशा प्रकारे थोडंसं पिठाला आपण थोडंसं मोठं करून घेणार, असं रुंद करून घेणार आहोत अशा प्रकारे, जेणेकरून भाकर थापायला सुद्धा सोपी जाते. तर खाली ताटामध्ये थोडंसं पीठ टाकून घ्यायचं भाकरी थापण्यासाठी.
तर आता भाकर थापून घ्यायची. हाताला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे, कारण पीठ जर चिकट असेल तर हाताला सुद्धा पीठ चिटकतं भाकर थापताना. तर कोरडं पीठ हाताला लावायचं, तर एक हात इकडनं लावायचा जेणेकरून आपली भाकरी गोल येईल आणि दोन्ही हाताने नंतर मोठी झाल्यावर थापून घ्यायची आहे एकदम पातळ अशी. तर बघू शकता एकदम परफेक्ट अशी भाकर इथे मी बनवलेली आहे, बिलकुल उलली नाही, चिरली नाही, एकदम परफेक्ट झालेली आहे आणि एकदम पातळ थापलेली आहे, एकदम मस्त भाकर झालेली आहे. तर चला आता आपण तव्यावरती टाकून घेऊ. तवा गरम झालेला आहे, थोडंसं पाणी शिंपडून मी बघितलेलं आहे. त्यानंतर भाकरी टाकून घेतलेली आहे. वरती टाकली तव्यावरती तेव्हासुद्धा तुटलेली नाही. तर आता भाकरीला पाणी लावताना बिलकुल कोरडी भाकर ठेवायची नाही, सगळ्या साईडने पाणी लावून घ्यायचं आहे. कोरडी जर भाकर राहिली तर भाकर उलते किंवा अशी वेगळाच कलर येतो भाकरीला, कच्च्यासारखा किंवा कच्ची असल्यासारखी. तर बघू शकता सगळ्या साईडने मी पाणी लावून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ पाणी सुकलं की एक 2-3 सेकंदामध्ये आपण भाकर पलटून घेऊयात. तर एका साईडने भाकर मस्त पचलेली आहे, तर दुसऱ्याही साईडने आपण पचवून घेऊ. तोपर्यंत दुसरी भाकर मी बनवत आहे. तर दुसऱ्याही साईडने आपली भाकर मस्त अशी भाजून तयार झालेली आहे. तर आपण तव्यावरती भाकरी भाजून घेणार आहोत किंवा गॅसवरती सुद्धा तुम्ही भाजू शकता, तरीसुद्धा तुमची भाकर एकदम छान एकदम परफेक्ट होणार आहे. तर बघू शकता मस्त अशी पुरणपोळीसारखी आपली भाकरी जी आहे एकदम टम्म अशी फुगलेली आहे. तर दोन्ही साईडने आलटून पलटून थोडीफार भाजून घ्यायची आहे, पाठीमागच्या साईडने सुद्धा. तर एकदम परफेक्ट भाकर तयार झाली, एकदम खरपूस झाली आहे. तर बघू शकता एकदम पापुद्रा सुद्धा एकदम मस्त आला आहे, कडक. आतमध्ये भाकर मऊ आहे आणि पापुद्रा एकदम कडक आहे, खरपूस. तर चला भाकरी आपली भाजून तयार झालेली आहे. तर एकदम मस्त अशी भाकरी तयार झाली. तर दुसरीसुद्धा भाकरी मी बनवून घेतलेली आहे, तीसुद्धा मी तव्यावरती अशाच प्रकारे थापून वगैरे पाणी लावून घेतली. तिलासुद्धा याच पद्धतीने मी तुम्हाला तीसुद्धा भाजून दाखवते. जर पापुद्र्यामधला हवा जर निघून गेली तर मग भाकर थोडीशी फुगत नाही. तर माझा स्वयंपाकच चालू होता, तर म्हटलं चला तुमच्यासोबत भाकरीची रेसिपी शेअर करावी. मी ऑलरेडी अगोदर शेअर केलेली आहे, पण त्यामध्ये टिप्स वेगळ्या होत्या, तर ह्या भाकरी या व्हिडिओमध्ये टिप्स ज्या आहेत त्या वेगळ्या आहेत. तर बघू शकता ही सुद्धा आपली टम्म अशी भाकरी फुगलेली आहे. हिला सुद्धा खरपूस भाजून घ्यायचं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.